जिल्हा परिषद सिंधुदुर्ग क्रीडा विभाग यांच्या वतीने तुळसुली हायस्कूलमध्ये जिल्हास्तरीय थ्रोबॉल स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन प्रशालेतील प्रभारी मुख्याध्यापिका सौ नाईक मॅडम यांनी केले. ही स्पर्धा क्रीडा अधिकारी श्री सचिन रणदिवे सर व क्रीडा कर्मचारी श्री मंगेश माने सर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या स्पर्धेतील संपूर्ण निकाल पुढीलप्रमाणे: 14 वर्षाखालील मुले, न्यू इंग्लिश स्कूल मडुरा. 14 वर्षाखालील मुली, न्यू इंग्लिश स्कूल मडुरा. 17 वर्षाखालील मुले, शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूर तिठा. 17 वर्षाखालील मुली, लिंगेश्वर विद्यालय तुळसुली. 19 वर्षाखालील मुले, शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूर तिठा. 19 वर्षाखालील मुली, लिंगेश्वर विद्यालय तुळसुली. विजयी संघ विभाग स्तरासाठी निवड झाली. या प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली.